नमस्कार, खूप खूप स्वागत आहे आपलं सर्वांचं माझ्या Mangalam Recipesमध्ये। तर मैत्रिणींनो, Mangalam Recipesमध्ये आज बनवणार आहोत खमंग असे मिश्र पिठाचे थालीपीठ अगदी पारंपरिक पद्धतीने। तर ते थालीपीठासाठी बघा आपण काय काय घेतलेलं आहे। तर इथे हे ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे मी, हे 2 कप घेतलेलं आहे। त्याचबरोबर 1 कप गव्हाचं पीठ आणि हे डाळीचं पीठ आपण त्याच्या गव्हाच्या पिठाच्या निम्मे घेतलेलं आहे। आणि आता आपण हे मसाल्यासाठी बघा मिरच्या घेतलेल्या आहे, आलं, लसूण, जिरं घेतलेलं आहे आणि त्याचबरोबर हळद, कांदा घेतलेला आहे त्यामध्ये घालण्यासाठी, धनापूड घेतलेली आहे, कोथिंबीर आणि आपण आपल्याला लागणार आहे मीठ, थोडीशी तीळ घालू आपण आणि याचबरोबर आपल्या मिरच्यांबरोबर आपण थोडंसं तिखट घालणार आहोत, लाल तिखट लागणार आहे, तेल। तर आता हे आपण असं ठेचा बनवून घेऊ, म्हणजे जाळं भरडं असं हे करून घेणार आहोत आपण। तर हे बघा अशा प्रकारे आपण हे जाळं भरडं ठेचा बनवून घेतलेला आहे आणि आता आपण हे भिजवून घेणार आहोत। गव्हाचं पीठ, त्याचबरोबर हे डाळीचं पीठ, ते घालू हळद, धनापूड, तीळ घालू, थोडं तिखट घालू आपण, मीठ घालू चवीनुसार आणि हा ठेचा आणि इथे कांदा घेतलेला आहे आपण एक, तो घालणार आहोत, कोथिंबीर घालू आणि आता हे सर्व मिक्स करू आपण आणि भिजवून घेणार आहोत। तर आता पाणी घालू आपण आणि भिजवून घ्यायचं आहे। असं थोडं थोडं पाणी घालून आपल्याला पाहिजे तसा डो बनवून घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्याला ते थापता येतील। त्या अंदाजाने आपल्याला हे कणिक मळून घ्यायची आहे। तर हे बघा अशा प्रकारे आपण हा डो तयार करून घेतलेला आहे। आणि या पिठामध्ये तुम्हाला जर ओवा हवा असल्यास तुम्ही घालू शकता, पण मी इथे घातलेला नाही आहे। तर आता हे थोडंसं फक्त 5 मिनिटासाठी आपण मुरण्यासाठी ठेवणार आहोत, कारण जे मसाले टाकलेले आहे ते व्यवस्थित सर्व असे मुरतील आणि ते जास्त चविष्ट लागतं। मग आता लगेच जही करू शकता आपण, पण मसाल्याचा जो हे असतो तो स्वाद त्याच्यामध्ये चांगला उतरण्यासाठी आपण एक 5 मिनटं हे असंच झाकून ठेवू थोडंसं। तर हे बघा डो अगदी मस्त छान मुरलेला आहे। तर आता आपण काय करणार आहोत, हे थापून घेणार आहोत। तर हे बघा थापण्यासाठी आपण पोळपाट घेतला आहे, त्यावर आता हा कपडा घेतलेला आहे आपण, हा ओला करून घेऊ आपण। तर इथे आपण 4 पदरी अशी घडी करून आपण पोळपाटावर अंथरलेला आहे। आता आपण ओला हात करू आणि गोळा घेऊ आणि थापून घेणार आहोत. हे बघा, अशा प्रकारे आपण ओला हात करायचा आणि हे थालीपीठ असं थापून घ्यायचं आहे. आता हे थापण्याचे दोन प्रकार आहे. एक तर तुम्ही डायरेक्ट तव्यावरसुद्धा थापू शकता आणि एक असं आपलं हे कापडावरती, हे बघा, असं पाण्याचा हात लावायचा आणि थापून घ्यायचा आहे. हे तवासुद्धा ठेवलेला आहे आपण तापण्यासाठी. आता आपण हे बघा असे मध्ये होल बनवून घेऊ आजूबाजूला पण अशा प्रकारे. बघा, आता तव्याला तेल लावून घेऊ आपण, असं पसरून घ्यायचं सर्वीकडे. आणि आता आपण हे थालीपीठ घालणार आहोत. बघा अशा प्रकारे. आणि आता हे जे आपण होल बनवलेले आहे त्यामध्ये थोडं थोडं आपण तेल घालणार आहोत, जेणेकरून ते व्यवस्थित छान शेकलं जाईल. आणि थोडंसं असं परत अजून साईडने सोडू आपण आणि अगदी थोडंसं झाकण ठेवू आपण. आणि आता हे पलटून घेऊ आपण. बघा, झाकण ठेवल्याने कसं पटकन छान शिजलेलं आहे ते. हे बघा, परत तेल घालू म्हणजे खालची बाजू पण छान व्यवस्थित शेकली जाईल. आणि रंग किती सुंदर आहे ना, सुगंधही बघा किती इतका सुंदर सुटलेला आहे ना. हे बघा, असं तेल घालू आपण आजूबाजूला, परत झाकण ठेवू आपण थोडं थोडंसं असं दाबून दाबून आता आपण शेकून घेणार आहोत. आता कसं तुम्ही थोडंसं याच्यापेक्षा बारीकसुद्धा करू शकता, मोठं. तर हे बघा, आपलं हे थालीपीठ छान शेकून झालेलं आहे. किती सुंदर कलर आलेला आहे बघा थालीपीठाला आपल्या. तर अशाच प्रकारे आपण हे सर्व बनवून घेऊ. थोडंसं आता हे कपड्याला थोडंसं पाणी लावलेलं आहे आपण. तर अशाच प्रकारे आपण हे थापून घेणार आहोत. थोडंसं हाताला पाणी लावायचं आणि थापून घ्यायचं. तर हे बघा, अशा प्रकारे आपण थापून घेतलेलं आहे. आणि आता हे होल पाडून घेऊ आपण इथे. आणि आता हे आपण तव्यावर घालणार आहोत थालीपीठ. तेल सोडू, साईडलाही सोडायचं आहे असं तेल.
आणि झाकण ठेवू. झाकण ठेवल्याने काय होतं, ते मध्ये छान शिजतं आणि आपल्याला ते शिजल्यावर आपल्याला आजूबाजूने छान असं दाबून व्यवस्थित चांगलं जास्त शेकून घ्यायचं आहे. आणि आता हे पलटून घेऊ आपण, तेल सोडू. म्हणजे जेव्हा आपण थालीपीठ तव्यावर घालतो तेव्हा आपल्याला मंद मंद आचेवर आपल्याला हे शेकून घ्यायचं आहे झाकण ठेवून. आणि रंग येण्यासाठी आपल्याला नंतर हाय फ्लेमवर थोडंसं दाबून व्यवस्थित शेकून घ्यायचं आहे, म्हणजे शिजतंही आणि छान वरतून रंग पण येतो मस्त. तर अशा प्रकारे शेकताना आपल्याला ही काळजी घ्यायची आहे. व्यवस्थित असं झाकण ठेवून आपण शेकून घ्यायचं आहे. परत झाकण ठेवू आपण, म्हणजे आतमध्ये चांगलं शिजतं ते. तर हे बघा मस्त शिजलेलं आहे ते. आणि आता थोडंसं हाय फ्लेमवर आपण असं थोडंसं दाबून शिजून म्हणजे शेकून घेणार आहोत. तर हे बघा अशा प्रकारे आपण हे शेकून घेतलेलं आहे. रंगाबरोबरच चवीलाही खूप सुंदर असे होणार आहेत. रंगही खूप सुंदर आहे आणि चवीलाही खूप छान लागतात. तर अशा प्रकारे बघा हे शेकून घेतलेलं आहे. आता काढून घेऊ आपण. तर अशा प्रकारे आपले हे खमंग असं पारंपरिक पद्धतीचं थालीपीठ आपलं मिश्रपीठाचे तयार झालेले आहे, मस्त गरमागरम. आणि त्याबरोबर हे बघा दही किंवा लोणचं असलं तरी पुरे असतं. तर मैत्रिणींनो अशा प्रकारे आपल्या थालीपीठ तयार झालेले आहेत. तर मैत्रिणींनो कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.